हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कोणताही लग्न समारंभ असो, कार्यक्रम असो किंवा सणवार, साडी नेसण्याला महिला अधिक प्राधान्य देतात. नवरात्री स्पेशल नवीन साडी खरेदी करणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन नक्की पहा. नंबर एक, सध्या अशा ब्युटिफुल सॉफ्ट कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. डिजिटल कमलकारी प्रिंट वर्कमध्ये या साड्या खूपच स्टायलिश आणि क्लासी वाटतात. त्याचबरोबर या साडीवर हँड जरी आउटिंग डिझाईन आणि गोटापट्टी मिरर वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक आणि ग्लॅमरस वाटतात. या साडीवर कॉन्ट्रास्ट कलरचा बांधणी प्रिंट आणि मिरर वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या युनिक डिझाईनच्या साड्या चार कलरमध्ये अवेलेबल आहे. फेस्टिव्ह सीझनमध्ये नेसण्यासाठी या साड्या अगदी बेस्ट आहेत. हाय क्लास आणि ट्रेंडी लुकसाठी या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. नंबर दोन, सध्या अशा मस्लिन कॉटनच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या ड्युअल कलर शेडमध्ये असून संपूर्ण साडीवर ल्युरिक जरी जॅकवर्ड बुट्टी पाहायला मिळते. या साडीवरील ब्लाऊज पीसही डिजिटल प्रिंट वर्कचा आहे. या साड्या डस्टी पेस्टल कलरमध्ये अवेलेबल असून साडीच्या पदराला गोंडेही लावलेले आहेत. सिंपल, सोबर आणि सोफिस्टिकेटेड लुकसाठी तुम्ही अशा पॅटर्नच्या साड्या नक्कीच खरेदी करू शकता. नंबर तीन, सध्या अशा ब्युटिफुल सॉफ्ट जॉर्जेटच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साड्या जरी टचअपमध्ये असून थ्रेड आणि सेक्विनचे वर्क या संपूर्ण साडीवर आपल्याला पाहायला मिळते. पेस्टल कलरमध्ये अशा डिझायनर साड्या खूपच क्लासी आणि स्मार्ट लुक देतात. यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुकसाठी अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. नंबर चार, सध्या अशा बनारसी हँडलूम प्रीमियम क्वालिटीच्या सॉफ्ट टिश्यू सिल्क डिझायनर साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठ रिच जरी वर्कचा असून फॅन्सी लेस बॉर्डर वर्कमध्ये या साड्या खूपच मॉडर्न वाटतात. ड्युअल कलर शेडमध्ये या साड्या असल्याने खूपच रॉयल आणि क्लासी वाटतात. या साड्या एक प्रकारचा ग्लॅमरस शाईनमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या कलर पॅटर्नमध्ये आणि डिझाईनमध्ये अशा साड्या अवेलेबल आहेत. पिंक कलरच्या अशा सरोस्की डायमंड वर्कच्या साड्याही खूपच स्मार्ट आणि सुंदर वाटतात. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये फॅन्सी लेटेस्ट पॅटर्न हवा असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. खूपच रॉयल आणि रिच लुक तुम्हाला मिळेल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.